आज मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिंदकेसरी अर्जुनवीर पैलवान गणपतराव आंदळकर आबा यांची पुण्यतिथी विद्यालयात अत्यंत श्रद्धाभावनेने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात ज्ञानज्योत शिक्षण संस्थेचे सचिव माननीय पैलवान दत्ताजीराव आंदळकर यांच्या हस्ते आबांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. यावेळी शिराळा खुर्द गावच्या सरपंच सौ शर्मिला आंदळकर, विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम भावनिक व प्रेरणादायी वातावरणात पार पडला. शिराळा प्रतिनिधी उत्तमराव भोसले.